नमस्कार मित्रांनो, अ, आज मी आलो आहे भोसरीला. तर अ, आपण अ, ह्यासाठी आलो होतं की हे आहे सोरे हॉटेल. तर अ, आपण अ, अ, तिथं प्रॉब्लेम प्लंबिंगचा प्रॉब्लेम झालेला आहे. तर अ, तर आपण ते प्रॉब्लेम प्रॉब्लेम सॉल्व करण्यासाठी आपण इथं प्लंबिंगचं काम करण्यासाठी आलो. तर चला मित्रांनो, तुम्हाला आता सोरे हॉटेल दाखवतो आणि प्रॉब्लेम कुठं आहे ते पण आपण बघू. चला. चल पुढं.
तुम्ही.
नाही, मी नको म्हणलं, मला काय नाही. हे बघा, बघा बैलाची जोडी बघा कशी छान आहे. बघा आता आता आपण ना आतमध्ये प्रवेश करू हॉटेलमध्ये. अं, ह्या बाजूलाच बघा एक मस्त अं, आजी आणि आजोबा असं अं, चित्र पुतळा असं बनवलं आहे. एकदम भारी वाटतंय. आजोबांचा पण घ्या. हा, एकदम छान वाटतंय. बघा इथला परिसर असा आहे. बघा डेकोरेशन किती छान काढलंय. चला वरती जाऊ. चला आता आता आपण इथून वरती जाऊ आणि प्रॉब्लेम कुठे आहे त्यांनी मालकांनी आपल्याला सांगितलंय की असा असा प्रॉब्लेम आहे म्हणून. वाव, बघा किती छान हॉटेल आहे ही. इथं एकदम प्रशस्त आहे, जेवायला आलं तरी एकदम निवांत आहे. जेवण पण खूप उत- उत्कृष्ट पद्धतीने भेटतं इथं. इथली बघा स्वच्छता किती छान आहे. अं, इथं आल्यावर असं वाटतं की आपण अं, गावाकडं जुना वाडा ही असतो ना, वाड्यात बसल्यासारखं वाटतं. बघा ती यंग ते चित्र पण कशी छान छान काढल्यात इथं. अं, शेतकरी नांगर नांगर चालवताना, नांगर धरताना काय आहे, पुन्हा गवत घेताना आहे. तर नंतर इकडं हा, इथं पण बघा गाय आहे, छोटं घर आहे, झोपडी आणि झाड आहे इथं छोटी छोटी. बघा किती छान पद्धतीने सजवलेलं आहे हे बघा. इथं पण बघा आपली जुनी परंपरा कसं जाती जात्यावर कसं दळण करीत होते पहिले. इथं आलं की असं एकदम प्रसन्न वाटतं. आणि चला आता आपण प्रॉब्लेम कुठे आहे ते बघू. तर ह्या शिडीवर जावं लागतंय आणि इथून आतमध्ये एक टाकी पाण्याची, तर ती टाकी पांढरी टाकी आणि त्याला कसं आहे कमी हाईटची, तर त्यांनी काय केलंय खाली पाणी येत नाही, तर त्या असा आडवा पाईप असल्यामुळं एअर पकडलेला आहे. तर मग त्याला काय करावं लागेल, एअर काढावं लागेल. आता इथं वरती तर एअर काढता येत नाही. आता आपण आउटसाईडला जाऊन पाईप कट करून तिथून आपण एअर काढू. तर चला आपण आता खाली जाऊ, जिथं स्पॉट आहे तिथं जाऊ. नको नको राहू दे. टेफ्लॉन टेप. तर हे बघा, हे आउटलेटचं पाईप आहे. तर आपण इथं काय करू, इथं कटिंग करू, लांबून घेतलं तरी चालेल. आता हे असं ते आता पाईप आपण तोडला. आता ही पाईप बसायचं तर अवघड आहे आपल्याला. काय करावं लागेल, खालची पण क्लिप काढावं लागणार आहे. खालची ही ही क्लिप काढली, हे काय होणार नाही, हे पाईप खालीवर हल पाईप खालीवर हल्ल्याशिवाय तरी हे बसणार नाही ना. तर आपण आता पाईप काढलेला आहे. आता सोल्युशन घेऊ आपण. आता सोल्युशन काय करायचं, सोल्युशन घेतलं ना आता त्याच्यावरती कलर लागलेला आहे, काय कलर असा काय निघणार नाही, तर परत लिकेज होऊ नये म्हणून आपण ह्याच्यावरती सोल्युशन लावलं. आता असं सोल्युशन लावलं ना, कसला बी कलर असू द्या, कलर लगेच निघून जातो. हे पहा, हे असं सोल्युशन लावलं आपण. आणि काय करायचं, एखादा कागद फडकं म्हणा काहीतरी घ्यायचं आणि इथं पुसून काढायचं. इथं फडकं तर आहे कागद, हा इथं कागद आहे, असं पुसलं कलर कलर निघून जातोय. काय बंद झालं काय रे, निघली ना व्हिडिओ शूटिंग. म्हणजे असा कलर निघला हे आपलं पाईपलाईन फिटिंग चांगली. हे सोल्युशनचा लय मान आहे ह्याला, कलर लगेच निघून जातो सोल्युशन. इथला बी इथला बी असा कलर काढायचा, म्हणजे भविष्यात ही जॉईंट कधीच खराब होत नाही, हे एकदम परमनंट होत हे असं काम केलं. आता असं सोल्युशन काढलंय आपण. आता काय करू आपण, इथं टी बसून टाकू. टी बसेल का मग, एवढं येते एवढं नाही येणार तसं, थोडंसं कापावं. आपण काय करू, थोडा तुकडा कापून काढू. आता आपण काढून घेतलं, त्याला जरा पुसून घेऊ, म्हणजे काय होतं सोल्युशन चिटकतं ह्याला. चला तर आपण आता त्याला सोल्युशन लावून घेऊ डबल. आता कलर निघल्यामुळं आपला एल्बो व्यवस्थित बसणार त्याच्यामध्ये. पहा, असं सोल्युशन एकदम असं भरपूर सोल्युशन लावायचं, म्हणजे काय पूर्ण एल्बो त्याच्या मार्किंग पर्यंत बसला पाहिजे, ती बसला पाहिजे. तर असं अशा पद्धतीने प्लंबिंगचं काम असतं.
तेव्हा ह्याच्यात बुशिंग आहे. काय आहे हे? कुणी बसवलं एवढं पॅक? हे सव्वा इंचीचा टी असं ह्याला पण असं आतून सोल्युशन लावून घ्यायचं. आता आपण ह्याला वरच्याला तर लावलेलंच आहे सोल्युशन. आता हे बघा, हे असं टाकून पॅक बसवायचं. तेव्हा इथं इथं आतमध्ये एंडपर्यंत बसलाय का बघायचं पाईप इथं. मग एंडपर्यंत बसला, हे झालं परमनंट काम, हे कधीच हलत नाही. आता आपण काय करू, आता बुशिंग बसू ह्याच्यावरती. तेव्हा अशी बुशिंग बसली, ह्याला पण आतमध्ये असं सोल्युशन लावून घेऊ. तेव्हा हे बुशिंग पूर्ण एंडपर्यंत बसवायची. हा, हे बघा अशी. आता काय करू, हे थ्रेडिंगचा भेटला नाही ना, ते ब्रश टी भेटला नाही म्हणून ह्याला बुशिंग लावली.
बसला ना तू व्यवस्थित?
हो, व्यवस्थित बसला, काय अडचण नाही.
आता एअर जाते तर पाणी यायला हवं ना?
पाणी यायच पाहिजे, शंभर टक्के पाणी येणार.
मग आता काय नाही येत?
आता वरनं बंद केलंय, बंद केल्यावर चालू खाली असं बस बसवायचं. हे असं कसं आहे, थोड्या वेळ दाबून धरावं लागतंय, नाही तर बाहेर येतंय. हे पण पूर्ण बसलं पाहिजे. आता सोडलं तरी चालतंय. आता आपण काय करू, ब्रास एम टी बसू पुढं. पोरांना वरती जाता येते का? त्यांना चालू करायचं सांगा बरं.
तर अशा पद्धतीने आपण हे बसवलंय. आता पोर चालू करायला गेले तर पाणी आलं, त्यातून पाणी आलं की म्हणायचं आपलं काम. ऐ इकडं कुठं कॅब आहे, पाणी आलं की म्हणायचं आपलं सक्सेस झालं. प्रेशर आलं ना की थोडं प्रेशर यायला, त्याच्यामुळे जरा दिलं बसून. हे आता दिलंच बसवलंय, ह्यातून हवा जाऊ देऊ, नंतर मग टाईट करू. एकच आठी बसवतो मी ह्याला. आता ह्यातनं हवा येईल, वाजलं की म्हणायचं हवा गेली की पाणी बरोबर ह्या पाईपात येते. तर मित्रांनो अशा पद्धतीने कुठल्याही बी ह्याचा कितली बी अडचणीतला जर समजा पाईपलाईननी एअर पकडला तर अशी पद्धत करून आपण तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो. तर मित्रांनो कसा वाटला आजचा व्हिडिओ? plmbar मित्रांसाठी प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह करायचा हे आपण सांगितलं ह्याच्या माध्यमातून, या कामाच्या माध्यमातून. तर प्लंबिंगचं काम खूप चांगलं आहे मित्रांनो, त्याच्यापासून आपण चांगली अर्निंग करू शकतो. केला का चालू? हा, इथं हवा हवा यायला लागली आता. आता ह्यातनं पाणी आलं की म्हणायचं काम सक्सेस झालं. इथून पाणी आलं, आता पूर्ण नळांना पाणी येईल आता. तिथं पाणी मागाशी मोकळं होतं ना. तर मी जास्त टाईट करीत नाही, भविष्यात तुम्हाला जर तसं झालं
जास्त टाईट नका करू, आम्हाला काढावं लागणार.
तर हे फक्त काढायचं, थोडं हातानेच टाईट करतो.
हो,
तुम्ही मोटर जरी बसवली तरी पाणी लिकेज होत नाही. जर लिकेज झाले तर पाणी आणून थोडं टाईट केलं तरी होऊन जातं.
पकडून होऊन जाईल ना ते.
हा, पकडणी नाही, पानच पाहिजे माझ्या मापाचं, नाही तर हे खराब ॲडजस्ट.
आता हाताने होतं ना सध्या?
आता सध्या हाताने होतंय, आता हाताने टाईट केलं.
तर चला, आपण आता सगळे नळाचं पाणी आणू. अं, हे बघा, एअर निघाल्यामुळं बघा मित्रांनो, अं, पाणी आलेलं आहे. तर अं, त्यांचा एअरचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे आता. चला, नमस्कार. तर अं, हे हॉटेलचे मालक आहेत, तर अं, ह्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया.
नमस्कार. अ, काल एक फोन केला होता, तर एका कॉलवरती सरांनी लगेच अवेलेबल झाले. आमचा जो काही प्रॉब्लेम आहे शोरवाडा हॉटेलचा, त्यांनी लवकरात लवकर सॉल्व्ह करून दिला आहे. चांग खूप चांगली सर्व्हिस होती आणि व्यवस्थित एअर, जे आमचा एअरचा प्रॉब्लेम होता तो एकदम सॉल्व्ह झालेला आहे. काही प्रॉब्लेम नाही. तर असंच काम करत राहा आणि नक्की आपल्या शोरवाडा हॉटेलला भोसरीमध्ये आहे, नक्की भेट द्या.